नमस्कार, मी Vijaya Waman. जरांगे बरोबर की चूक यापेक्षा जरांगे मॅनेज होईनात हे महत्वाचं. लोकसभा निवडणुकीआधीच जर मराठा आरक्षणावरती शहा बोलले असते तर आज महाराष्ट्रातील चित्र वेगळं असतं. मराठा समाजाला आरक्षण तोपर्यंत भेटणार नाही जोपर्यंत केंद्रातील सरकार हस्तक्षेप करणार नाही. आता तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देता येणार नाही हे शरद पवार सुद्धा म्हणतायत. मग मराठ्यांना आरक्षण देणार कोण हा मूळ प्रश्न असताना हा प्रश्न सोडून विधानसभा निवडणुकीत फटका नकोच म्हणून अमित शहा या विषयावरती आता बोलायला लागलेत का, असा प्रश्न निर्माण झाला. मराठा आरक्षण आंदोलन मोठं झालं कारण अंतरवालीमध्ये आंदोलकांवरती लाठीचार्ज झाला. मराठवाड्यापुरती लिमिटेड असणारी मराठा आरक्षणाची मागणी राज्यभर झाली. सोबतच मुसलमानांनाही आरक्षण द्या हळूहळू करून जरांगे यांनी ही मागणी समोर आणली. विधानसभा निवडणुकांमध्ये तुम्हाला लोकसभा निवडणुकीत अधुरा राहिलेला क्लायमॅक्स दाखवू यासाठी मनोज जरांगे सध्या कामाला लागलेत असं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकांपूर्वी विशेष करून भाजप हे मान्य करायलाच तयार नव्हतं की मराठा आरक्षणाचा फटका कुठेही बसेल किंवा कुठल्या मतदारसंघामध्ये त्यामुळे आमच्या उमेदवाराचा पराभव होऊ शकेल. मात्र निवडणुका झाल्यानंतर मराठवाड्यात सुपडा साफ झाल्यानंतर मान्य करावंच लागलं की मनोज जरांगे यांनी उभी केलेली मराठ्यांची फौज आता कधीही अंगावर आणि पुढे जाऊन शिंगावर घेण्याच्या तयारीत आहे. लोकसभा निवडणुकांनंतर पराभवाचा रिपोर्ट भाजप हायकमांडकडे गेला आणि त्यात सर्वात सुरुवातीला असलेली फ्रंटलाईन मराठा आरक्षण हीच असावी हे कालच्या अमित शहांच्या भाषणातून क्लिअर कट समोर येत. दरम्यान लोकसभेला कित्येक पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या सभा झाल्या, मात्र कुठेही मराठा आरक्षणाचा विषय काढला गेला नाही. मराठा समाजाचं आरक्षण आम्ही टिकवू, मागण्या मान्य करू असं बोललं गेलं नाही. मराठा आरक्षण देणे हा विषय खरा तर केंद्राच्याच हातात जास्त दिसून येतो. केंद्रातून जर कायदा पारित झाला तर महाराष्ट्र सरकार लगेचच त्यावर ऍक्शन घेईल. मात्र लोकसभा निवडणुकांअगोदर भाजपनं तशी कुठलीही हालचाल केली नाही. मात्र यावेळी आरक्षणाच्या विषयात गाफील राहायचं नाही हे शहा यांनी ठरवलंय असं दिसून येतंय. काल अमित शहा यांनी पुणे येथे भाजप अधिवेशनामध्ये हजेरी लावली. शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करण्या अगोदरच अमित शहा यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला हात घातला. मराठा समाजाला आरक्षण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलं, मात्र पुढे आमचं सरकार गेलं. तेच मराठा आरक्षण शरद पवार, काँग्रेस आणि ठाकरेंच्या आघाडीला टिकवता आलं नाही हेही तितकंच खरं आहे असंही अमित शहांनी सांगितलं. आता पुन्हा आमच्या सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं आहे, मात्र हेच आरक्षण जर पुढे ठेवायचं असेल तर तुम्हाला राज्यामध्ये भाजप सरकार आणावंच लागेल. हेच सांगत असताना शरद पवार मराठा असताना सुद्धा त्यांनी मराठा आरक्षणाच्या विषयात कधीच कुठली भूमिका घेतली नाही. कित्येक काळ त्यांनी सत्ता उपभोगली, मात्र ते तिथेही गप्पच राहिले. सहसा शरद पवार कुठल्या आंदोलनामध्ये जात नाहीत आणि त्या आंदोलनाला पाठिंबाही देत नाही जोपर्यंत विषय शरद पवारांच्या गळ्यापर्यंत येऊन पोहोचत नाही तोपर्यंत तरी. मात्र यावेळी वेगळं घडलंय. जरांगे यांनी आपलं आंदोलन सुरू करण्याच्या पहिल्याच टप्प्यात शरद पवारांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला भेट दिली होती, पाठिंबा दिला होता.
त्यानंतर लागलीच राज ठाकरे यांनीही मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. पुढे जाऊन प्रकाश आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती संभाजीराजे, उदयनराजे असे दिग्गज नेते मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला जोडत गेले. पुढे जाऊन यांनीच या आंदोलनाला दिलेला पाठिंबा सुद्धा काहींनी काढून घेतला. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी मात्र या विषयासाठी गप्पच राहणं पसंत केलं. देवेंद्र फडणवीस यांनी मनोज जरांगे यांना भेटणं टाळलं आणि एवढी एकच गोष्ट देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये दरी वाढवत चालली आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांच्या विषयाचा वारंवार पाठपुरावा केला आणि म्हणूनच एकनाथ शिंदे मराठा समाजाला आपलेसे वाटतात. या सगळ्या आंदोलनामध्ये एकटे देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाचे विलन बनलेत. मनोज जरांगे, देवेंद्र फडणवीस यांना मराठा आरक्षण द्रोही सिद्ध करण्यामध्ये कुठेही कमी पडत नाहीयेत आणि मराठ्यांपर्यंत मेसेज हाच जातोय की आरक्षणाचा मारेकरी भाजप हाच पक्ष आहे. फक्त हेच नेरेटिव्ह बदलण्यासाठी अमित शहा यांना मराठा आरक्षणाच्या विषयामध्ये हात घालून मराठा आरक्षण जाण्यासाठी पवार जबाबदार आहेत हे सांगावं लागतंय. परंतु याचं किती आणि काय फायदा होईल, काय परिणाम होईल हे सांगणं जरी कठीण असलं तरी सुद्धा मनोज जरांगे यांच्यावरती कित्येक आरोप जरी झाले असले, जसे की मनोज जरांगे शरद पवारांचे व्यक्ती आहेत, मनोज जरांगे फक्त सरकार पाडण्यासाठी ऍक्टिव्ह झालेले आहेत, मनोज जरांगे यांचं आंदोलन फक्त विधानसभा निवडणुकांपुरतंच चालेल आणि उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, मनोज जरांगे उपोषण करत असताना मनोज जरांगे यांच्या अंगावर गोधडीच का असते? 10-12 दिवस झाले तरीही उपोषणादरम्यान त्यांच्या अंगात इतकी ताकद कशी राहते? असे अनेक प्रश्न, असे अनेक आरोप मनोज जरांगे यांच्या विरोधात असलेले लोक उपस्थित करत असतात. काही नेते मंडळी सुद्धा बोलत असतात. हा जरी एक भाग असला तरी याच भागाची दुसरी बाजू अशी आहे की जवळपास एक वर्षांपासून सुरू असलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची सुरुवात आणि एंड अजूनही झालेला नाहीये. हे आंदोलन सुरूच आहे. जरांगेंचे आजही एका हाकेवरती कोटीत मराठा जमा करण्याची ताकद आहे. जरांगे एकाच रात्रीत सरकारला गुडघे टेकवण्यासाठी भाग पाडू शकतात. आजही दिग्गज खासदार आणि आमदार यांना पाडण्याची ताकद जरांगे ठेवतात. जरांगे यांच्या मागे पवार की आणखी कोणी हे आरोप होत असताना एकही व्यक्ती हे आरोप सिद्ध करू शकलेला नाही. आणि सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं कारण म्हणजे मनोज जरांगे अजूनही मॅनेज झालेले नाहीयेत. आजच्या डेटला सरकार एकाच भूमिकेत आहे. एखाद्याला आपल्याकडे वळवायचं असेल तर आधी प्रेमाने आणि नंतर साम दाम दंड भेद वापरून त्याला आपल्याकडे वळवलं जातं. जसं की फुटाफुटीमध्ये फोडाफोडीतले नेते मंडळी जे आहेत ते समोर आलेत. मग जरांगे का मॅनेज झाले नाही? जरांगेंच्या मागे SIT चौकशी लावली, तर चौकशीतून काही हाताशी आलं का? जरांगे सरकारसाठी म्हणजे पवारांसाठी काम करतंय असं दिसून येतंय आणि सरकारच्या विरोधात काम करतंय असं दिसून येतंय असंही बोललं गेलं. मात्र तरीही जरांगे आणि जरांगेंना सपोर्ट करणाऱ्या लोकांमध्ये काही फरक पडलेला नाहीये.
यातून हेच दिसून येत आहे की जरांगे हा विषय आता सॉफ्ट पद्धतीने हाताळावा लागेल. जितक्या जरांगेंच्या अंगावर जाण्याचा प्रयत्न करणार तितके जरांगे शिंगावर घेणार. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. मुद्दा आणि विषय पटला असेल तर आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.